नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, INDIAN AIR FORCE भरती 2024. तर पहा मित्रांनो, भारतीय हवाई दलात मित्रांनो बँड्समन संगीतकार या पदाची जी आहे मित्रांनो भरती चालू आहे आणि या भरतीसाठी शिक्षण फक्त 10वी पास लागते आणि महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. आणि INDIAN AIR FORCE या भरतीचे जे ऑनलाईन फॉर्म आहे तर येत्या 22 मे 2024 पासून तुमच्या ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे चालू होत आहे आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो 5 जून 2024 असणार आहे. ठीक आहे, तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर तुम्हाला INDIAN AIR FORCE या भरतीमध्ये फॉर्म भरता येते आणि या भरतीच्या लेखी परीक्षेमध्ये मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. ठीक आहे, आणि या भरतीमध्ये लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय काय, लेखी परीक्षेमध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारले जाणार आहे, त्याचबरोबर या भरतीमध्ये वयोमर्यादा किती लागणार आहे, त्याचबरोबर ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट आहे, ग्राउंड किती आहे या INDIAN AIR FORCE या भरतीमध्ये, त्याचबरोबर या भरतीमध्ये लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय काय, त्याचबरोबर उंची किती लागणार आहे, छाती किती लागणार आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून INDIAN AIR FORCE या भरतीबद्दल सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nokari Line Marathi YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि अशा प्रकारे डेली अपडेट मी तुम्हाला देत असतो मित्रांनो 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड. ठीक आहे, तर पहा INDIAN AIR FORCEची जी आहे मित्रांनो हे भरती चालू आहे. ठीक आहे, आणि या भरतीसाठी शिक्षण फक्त मित्रांनो 10वी पास लागते आणि ही जी भरती आहे अग्निवीर अंतर्गत येते. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, INDIAN AIR FORCE या भरतीमध्ये जे वयोमर्यादा जे ठेवण्यात आलं आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जन्म 2 जानेवारी 2004 ते 2 जुलै 2007च्या दरम्यान तुमचा या ठिकाणी जन्म असेल तर तुम्हाला या INDIAN AIR FORCE या भरतीमध्ये फॉर्म भरता येते. आणि उंची किती लागते तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पुरुष उमेदवारांसाठी 162 सेंटीमीटर उंची लागते, महिला उमेदवारांसाठी उंची 152 सेंटीमीटर लागते, छाती 77 सेंटीमीटर आणि फुगून या ठिकाणी 5 सेंटीमीटर भरली पाहिजे पुरुष उमेदवारांची. आणि या भरतीचं जे नोकरीचं ठिकाण आहे हे संपूर्ण भारत हे नोकरीचं ठिकाण आहे. तर बघू शकता मित्रांनो, भारतीय वायुसेना INDIAN AIR FORCE या भरतीची ही संपूर्ण जाहिरात आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी invited unmarried Indian male and female candidate to appear in recruitment rally from 3 July 2024 to 12 July 2024 at 3 ASC CO Air Force Station, Kanpur, Uttar Pradesh and 7 ASC number 1 Cubbon Road, Bengaluru, Karnataka to join the IAF as Agniveer Vayu musician. तर बँड्समनची जी आहे मित्रांनो हे भरती आहे इंडियन नेव्हीमध्ये निघालेली आहे. ठीक आहे, आणि जी भरती होणार आहे मित्रांनो तुमची 3 जुलै 2024 ते 12 जुलै 2024च्या दरम्यान तुमची ही भरती असणार आहे. ठीक आहे, तर 10वी पास जर तुम्ही असाल तर तुम्हाला या भरतीमध्ये मित्रांनो फॉर्म भरता येते बँड्समन या भरतीसाठी. ठीक आहे, तर या भरतीमध्ये जर आपण फीचा जर विचार केला फक्त 100 रुपये फी जे आहे मित्रांनो या भरतीमध्ये आहे. ठीक आहे, SC ST OBC EWS open तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे असाल तर फक्त 100 रुपये फी या भरतीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर या भरतीमध्ये तुम्ही बघू शकता एज्युकेशन क्वालिफिकेशन, तर 10वी पास तुम्ही या ठिकाणी असले पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, 10वी पास या ठिकाणी शिक्षण तुमचं असलं पाहिजे. त्यानंतर तुमच्याजवळ मित्रांनो हे बँड्समॅनचं सर्टिफिकेटसुद्धा असलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला जे या ठिकाणी जे 15 प्रकारचे मित्रांनो वाद्य या ठिकाणी वाजवता आलं पाहिजे. बघू शकतो तुम्ही, पहिलं जे आहे कॉन्सर्ट फ्लट आहे, त्याचबरोबर दुसरं ओबो आहे, त्याचबरोबर तिसरं क्लॅरिनेट आहे, त्याचबरोबर चौथं सेक्सोफोन आहे, पाचवं जे आहे फ्रेंच हॉर्न आहे, त्याचबरोबर सहावं ट्राम्पेट आहे, सातवं ट्रॉम्बोन आहे, त्याचबरोबर आठवं बॅरिटॉन आहे आणि नववं युफोनियम आहे आणि दहावं बेस आहे. त्याचबरोबर पहिलं तुम्ही या ठिकाणी बघू शकता दुसऱ्या लिस्टमधलं कीबोर्ड तुम्हाला वाजवता आलं पाहिजे, गिटार वाजवता आले पाहिजे, वायलिन वाजवता आलं पाहिजे, त्याचबरोबर तुम्हाला ड्रम्स वगैरे वाजवता आलं पाहिजे, ऑल इंडिया क्लासिकल इन्स्ट्रुमेंट तुम्हाला या ठिकाणी वाजवता आले पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन प्रोसेसचं जर बघितलं, या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन प्रोसेस मित्रांनो दाखवून देतो. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन प्रोसेस पाहा. तर सर्वात आधी यामध्ये काय होणार आहे ते तुम्हाला सांगून देतो. सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. 27 क्रमांकाचा तुम्ही बघू शकता इंग्लिश रिटन टेस्ट. तर सर्वात आधी तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईप मित्रांनो हे परीक्षा असणार आहे. यामध्ये 30 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि 30 मिनिटाचा तुम्हाला या ठिकाणी टायमिंग भेटणार आहे. 30 इंग्रजीचे 30 प्रश्न या ठिकाणी परीक्षेला विचारले जाणार आहे. आणि matriculation 10th CBSE syllabus, तर दहावीच्या सिलेबसवर मित्रांनो हा पेपर असणार आहे. ठीक आहे, आणि इंग्लिशचा मित्रांनो हा पेपर असणार आहे, एक लक्षात ठेवा. तर ज्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे मित्रांनो या भरतीमध्ये, तर तुम्हाला तुक्के वगैरे मारायचे आहे. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये मित्रांनो तुमचं यामध्ये फिजिकल होणार आहे. तर फिजिकल काय किती आहे INDIAN AIR FORCE या भरतीमध्ये, तर 5 1600 मीटर रनिंग पुरुष उमेदवारांसाठी आहे आणि 7 मिनिटाचा या ठिकाणी टायमिंग भेटणार आहे. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी यामध्ये 1600 मीटर रनिंग आणि 1600 मीटर रनिंगसाठी महिला उमेदवारांना 8 मिनिटाचा या ठिकाणी टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे. ठीक आहे, त्यानंतर आणखीन सुद्धा यामध्ये तुमचं इव्हेंट असणार आहे. पुरुष उमेदवारांसाठी बघू शकता 10 पुशअप्स आहेत आणि एका मिनिटामध्ये तुम्हाला मारत आहे. Test will be conduct after 10 minute break on completion of run. तर 10 मिनिटाचा तुम्हाला या ठिकाणी ब्रेक भेटणार आहे. त्यानंतर 10 सिटअप तुम्हाला या ठिकाणी मारावं लागणार आहे एका मिनिटामध्ये. ठीक आहे, ह्या झाल्यानंतर तुम्हाला आणखीन 10 या ठिकाणी बघू शकता 2 मिनिटाचा ब्रेक भेटणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पुशअप 10 पुशअप्स तुम्हाला या ठिकाणी काढायचे. त्यानंतर 20 स्क्वॉट तुम्हाला या ठिकाणी मारायचे एका मिनिटामध्ये. ठीक आहे, त्यानंतर महिला उमेदवारांसाठी पहा फिजिकल, तर महिला उमेदवारांसाठी यामध्ये सिटअप्स मारावं लागणार आहे 1 मिनिट 30 सेकंदच्या अंतर. त्यानंतर दुसरं यामध्ये 15 स्क्वॉट मारावं लागणार आहे महिला उमेदवारांना. तर अशा प्रकारे मित्रांनो INDIAN AIR FORCE या भरतीचं फिजिकल असणार आहे. सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं यामध्ये फिजिकल असणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथ्या टप्प्यामध्ये तुमचं मेडिकल, अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे. आणि या भरतीमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला या ठिकाणी पगार किती मिळणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. आणि ही जी भरती आहे मित्रांनो अग्निवीर अंतर्गत येते, ठीक आहे. अग्निवीर अंतर्गत जे ही भरती आहे तर या भरतीमध्ये तुम्हाला पगार किती मिळणार आहे ते तुम्हाला सर्वात आधी या ठिकाणी दाखवतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो पेमेंटचं. तर पहिल्या वर्षी तुम्हाला या ठिकाणी 30,000 पगार मिळणार आहे आणि या ठिकाणी 21,000 तुमच्या खात्यात येणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही 30% फंडमधून हा तुमचं जमा राहणार आहे 9,000 रुपये पहिल्या वर्षी. त्यानंतर दुसऱ्या वर्षी तुम्हाला पगार मिळणार आहे मित्रांनो 33,000 आणि तुमच्या खात्यात 23,100 येणार आहे आणि तुमचे या ठिकाणी जमा 9,900 रुपये जमा असणार आहे. त्यानंतर मित्रांनो तिसऱ्या वर्षी तुम्हाला या ठिकाणी पगार मिळणार आहे 36,500, 36,500 तुम्हाला तिसऱ्या वर्षी पगार मिळणार आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो 25,550 तुमच्या खात्यात देणार आहे आणि ते 10,950 हे जमा असणार आहे फंडमध्ये. त्यानंतर पहा मित्रांनो चौथ्या वर्षी तुम्हाला या ठिकाणी 40,000 पगार मिळणार आहे आणि 28,000 तुमच्या खात्यात येणार आहे, 12,000 तुमचे जमा राहणार आहे. तर टोटल पहा मित्रांनो जवळपास तुमचे 5 लाख रुपये हे फंडचे जमा होणार आहे, ठीक आहे. 5 लाख रुपये हे असणार आहे तुमचे फंडचे. तर जवळपास मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी 10 लाखचं सेवानिधी पॅकेज आहे या ठिकाणी 4 वर्षाचं, ठीक आहे. तर चांगली मित्रांनो ही भरती निघालेली आहे, कारण की आपण 4 वर्ष तेवढे पैसे नाही कमावणं होऊ शकत, ठीक आहे. तर पहा मित्रांनो ज्या पण विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा असेल तर नक्कीच भरा, चांगली भरती चालू आहे INDIAN AIR FORCEची. तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन नवीन भरतीच्या अपडेटसाठी. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.